नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव जयेश गुर्जर. आपल्या यूट्यूब चॅनलवर नोकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर बँकेमार्फत एक मोठी अशी भरती निघालेली आहे, IBPS clerk भरती, ज्याची जागा एकूण आहे 10,277 जागा इथं त्यांची निघालेली आहे. 10,277 मेगा भरती अशी आहे. तर याच्यासाठी कोणती शैक्षणिक पात्रता काय काय पाहिजे ते आता आधी आपण पाहून घेऊ. तर कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, तर ग्रॅज्युएशन हे झालेलं असलं पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर MSCIT केलेलं असणं गरजेचं आहे, म्हणजे संगणकचं कोणतंही सर्टिफिकेट, म्हणजे आता MSCIT हे सर्वांनीच केलेली राहते दहावी झाल्यानंतरची, तर ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. नंतर संगणकाचे ज्ञान म्हणजे ते MSCIT मागितलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू तर यासाठी वयाची अट काय आहे, तर 1 ऑगस्ट 2025 रोजी 20 ते 28 वर्ष, ठीक आहे. <clears throat> SC STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCसाठी, ठीक आहे, 3 वर्ष सूट दिलेली आहे. नोकरीचे ठिकाणी संपूर्ण भारत राहणार आहे. परीक्षा फी ही 850 रुपये आहे जनरल आणि OBCसाठी आणि SC ST PWD यांच्यासाठी फक्त 175 रुपये फी आहे. तर अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धत आहे, ठीक आहे. ऑनलाईनपणे तुम्ही अर्ज करू शकता, ऑफलाईनमध्ये चालणार नाही. याची अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजे 28 ऑगस्ट 2025 आहे. लक्षात ठेवा, 28 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. IBPS PO, ठीक आहे, याच्यासाठी हे भरती आहे, क्लर्क भरती, मेगा भरती आहे. 10,277 जागा निघालेल्या आहेत. पूर्वपरीक्षा कधी होणार आहे? तर पूर्वपरीक्षा होणार आहे ऑक्टोबरमध्ये, ठीक आहे. ऑक्टोबरमध्ये पूर्वपरीक्षा होणार आहे ऑक्टोबरमध्ये आणि मुख्य परीक्षा नोव्हेंबरमध्ये होणार आहे. म्हणजे ऑक्टोबर एका महिन्याच्या नंतर मुख्य परीक्षासुद्धा होणार आहे. तर याची आता सिलेक्शन प्रोसेस काय काय राहणार आहे ते आता आपण पाहून घेऊ. तर Preliminary examination, the preliminary examination consists of multiple choice question and is conducted online. It includes section like English language, numerical ability and reasoning ability. Main examination, candidates who qualified the preliminary examination are eligible to appear for the main examination. The main examination also consists of multiple choice question and includes section like general financial awareness, general English, reasoning ability, computer aptitude and quantitative aptitude. Provisional allotment based on the performance in the main examination and the vacancy available in particular banks. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला रिजनिंग येणं गरजेचं आहे, मॅथ येणं गरजेचं आहे, ठीक आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला सांगून देतो मॅथ, ठीक आहे. मॅथनंतर रिजनिंग, रिजनिंगनंतर इंग्लिश, जनरल अवेअरनेस. तर हे जे आहे ना हे तुम्हाला <clears throat> तर याच्यासाठी GK GS कोणतं राहणार आहे? तर फायनान्शियलबद्दल राहणार आहे. बँकेसाठी जे GK राहते त्याचं अवेअरनेस आहे ते ते राहणार. फायनान्शियल अवेअरनेस, जनरल इंग्लिश इथं दिलेलं आहे.
इथं बघू शकता, हे तुम्ही वाचू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन फीबद्दल जर काही सांगायचं म्हटलं तर candidates are required to pay the application fees are specified in the requirement notification. The fee can be paid through online modes such as the banking, credit card. ठीक आहे. तर तुम्ही debit card, credit card, PhonePe, Google Pay याच्याद्वारे फॉर्म भरल्यावर तुम्ही तुमचं पेमेंट, ॲप्लिकेशन फीचं पेमेंट ते तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमचे परीक्षा होणार आहे. परीक्षा झाल्यावर पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, त्यानंतर तुमचं शॉर्टलिस्ट होणार आहे. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. शॉर्टलिस्ट जे ज्या ज्या विद्यार्थ्याची शॉर्टलिस्ट झाले, shortlist candidate are call for document verification. Document व्हेरिफिकेशनसाठी call आल्यावर where they need to produce the required documents such as educational certificates, age proof, category certificates applicable. तर तुम्हाला एज प्रूफ हे सर्व सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. तर एक महत्त्वाचं म्हणजे IBPS मार्फत सगळ्यात मोठी बंपर अशी भरती निघालेली होती, जे म्हणजे 10,277 पदं. तर लवकरात लवकर हा फॉर्म तुम्ही भरू शकता. 10,277 पदं हे सगळ्यात जास्त मेगा भरती आहे. क्लर्क या पदाची आहे, लिपिक पदाची आहे. तर याच्यासाठी फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे आणि MSc IT पाहिजे. ॲप्लिकेशन फी जर तुम्ही पाहिली तर ॲप्लिकेशन फी आहे, बघू शकता, 850 रुपये जनरल आणि OBCसाठी आणि SC, ST, PWDसाठी फक्त 175 रुपये. 850 रुपये OBC जनरलसाठी आणि SC, ST, PWD 175 रुपये. तर लवकरात लवकर हा फॉर्म तुम्ही भरू शकता. ठीक आहे. नोकरी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.